तर पुण्यातील दौंडमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली असून वादळी वाऱ्यामुळे घराचं छप्पर उडालंय. जोरदार पावसामुळे भिंत कोसळली असून अनेक घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर पुण्याच्या दौंडमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळे घरांचं छप्पर अक्षरशः उलटून पडलंय. तसंच अनेक भागात भिंतही कोसळली आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शासनानं नुकसान भरपाई देण्याची मागणी केलेली आहे.
घरकुल मंजूर झाल्यामुळं एक लाख वीस असं मला रक्कम भेटली होती. त्यातनं मी काय स्वतः पदरनं एक दीड लाख रुपये असा वैयक्तिक कष्ट करून अक्षरशः मी शेटरिंग काम करतो आणि त्या कामातनं मी जे सेव्ह करायचो, पैसे आठवायचो, त्यातनं मी घर उभा केलं. पण काल तीन चारच्या सुमारास अक्षरशः वारं आणि पाऊस अशा मोठ्या प्रमाणात पडला, त्यामुळं त्या दाबाने पत्र उडून गेला आणि वीट अक्षरशः पाठीमागची भिंत उडून गेली. अशा प्रकारे माझं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.